नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्लॉवरचीच म्हणजे फुलकोबीची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. आता याची रेसिपी खूप साधी सोपी आहे. ही भाजी बनवली तर तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. मुलांचा शाळेचा टिफिन असो किंवा मिस्टरांचा ऑफिसचा डबा असो, आपल्या गृहिणींना एकच प्रश्न असतो की आज आपण काय भाजी बनवायची. तर अशा वेळेला फ्लॉवरची भाजी हा खूप छान असा पर्याय आहे. तर बघा, फ्लॉवरची भाजी करण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो ताजा असा फुलकोबी घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण याला हातानेच असा कापून घ्यायचा आहे. बघा, याचे असे मोठे मोठे तुकडे मी करून घेत आहेत. तर यामध्ये जर समजा अळी असतील किंवा अंडे असतील तर ते अगदी सहजपणे निघून जातात. तर आपण डायरेक्टली याला बारीक करायचं नाही, अगोदर असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि देठाचा जो भाग असतो तो देखील आपल्याला घ्यायचा नाही, तो बाजूला ठेवून द्यायचा. आता या ठिकाणी आपण सुरीच्या साहाय्याने मस्त असे बारीक बारीक आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. फ्लॉवरची भाजी बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि खायला तर खूपच चविष्ट लागते. संपूर्ण कोबी ही आपल्याला अशा प्रकारे मस्त अशी बारीक बारीक कापून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि या पद्धतीने संपूर्ण कोबी ही कापून देखील झालेली आहे. तर या ठिकाणी संपूर्ण कोबी कापून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला खूप सारं असं पाणी घालायचं आहे. पाणी घालायला कंजूशी अजिबात करायची नाही, हिला खूप स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण कोबी मस्त अशी धुवून घेतलेली आहे. आता या ठिकाणी गॅस पेटवला आणि यावर आपल्याला कढई ठेवलेली आहे. कढई मस्त अशी गरम झाली की यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल देखील मस्त गरम करून घ्यायचं. बघा, तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की लगेच यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि यानंतर एक चमचा बारीक केलेला लसूण देखील घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग देखील घालायचा आहे. हिंगामुळे खूप छान अशी टेस्ट या भाजीला येते. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण जर हिंग घातला तर खूपच छान ही भाजी लागते. आता यामध्ये आपण एक मोठा आकाराचा कांदा बारीक असा कापून घेतलेला आणि तो देखील यामध्ये घातलेला आहे. त्याला छान असा परतून घ्यायचा, मस्त असा सोनेरी रंगावर येईपर्यंत. त्यानंतर आपल्याला इथं एक मोठा टोमॅटो देखील घालायचा आहे. तो देखील मस्त असा बारीक कापून घ्यायचा आणि यामध्ये टाकायचा आहे आणि छान असा मऊ शिजेपर्यंत याला परतून घ्यायचं. बघा, याला इथं असं एकसारखं असं हलवत राहायचं आणि मस्त टोमॅटो मऊ होईपर्यंत याला आपण शिजवून घेणार आहोत.
या ठिकाणी आपण या भाजीमध्ये अजिबात पाण्याचा एकही थेंब वापरणार नाहोत. बिना पाण्याची आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी टोमॅटो मस्त मऊ झालेला की यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला धुवून घेतलेला प फुलकोबी टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मस्त असे परतून घ्यायचे. छान एकजीव होईपर्यंत यांना असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. छान असं अर्धा मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं तर भाज्या लवकर शिजतात आणि हे भा मीठ देखील आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी सर्व जिन्नस छान असे मिक्स झाले. आता यावर आपण झाकण ठेवून घ्यायचं. पाच मिनटं झाले की लगेच आपण याच्यावरचं झाकण काढायचं आहे. आणि बघा या ठिकाणी मस्त अशी भाजी खूप छान शिजून झालेली आहे. आपण ही सर्व भाजी आपण लो फ्लेमवर शिजवलेली आहे. जास्त हाय फ्लेमवर ही भाजी शिजवायची नाही, नाहीतर ती कच्ची राहते आणि करपून जाते. तर कमी गॅसवरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर एक छोटा लहान चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर त्याच चमचाने आपण लाल मिरची पावडर दोन चमचे घातलेले आहे. तुम्ही बघू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला मस्त असे परतून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनिटभर यांना असेच शिजवून घ्यायचं आहे. अगदी एकसारखं असं परतून घ्यायचं आणि मस्त दोन मिनटं याला छान शिजवून घ्यायचे आहे. आता यानंतर आपण दोन मिनटं झाले की मस्त बारीक चिरलेला खूप सारा असा कोथिंबीर घालायचा आहे आणि हा कोथिंबीर देखील याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खानदेश रेसिपीज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन असे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम हे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर बघा या ठिकाणी आपली टिफिनसाठी आज स्पेशल अशी फ्लॉवरची भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप चविष्ट स्वादिष्ट ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या मराठमोळ्या खानदेशी रेसिपीज या चॅनलला एक लाईक नक्कीच करा. आणि या ठिकाणी आपली फ्लॉवरची भाजी बनवून तयार झालेली आहे.